वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती शुभमती प्रसिद्धी दे, महागणपती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे.
तर मित्रांनो, आज बाप्पाचं विसर्जन आहे.
कना कनात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू. देवा रे देवा देवा, देवा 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 देवा.
गणपती निघाले आहेत, गणपती बाप्पा.
तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं.
सगळ्यांची तयारी चालू आहे. तर आजूचा शूट चालू आहे आमचा.
नभ धरती दिशा नाहून वार, सुख अंगण आनंद आलं.
बोला गणपती बाप्पा,
गोडवानी जाप जप हाती हात, माझ्या नात्याला जागपण आलं. ताल मृदुंग नाल फल फूल हार, मन मायेन भरून आलं.
गणपती बाप्पा,
देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज्ञा आदेश इच्छा तुझी ती, काय सांग चुकलो आम्ही. देवा बुद्धि विधाता, अर्था जाणून घे. रक्षितो हे महाकाया, सेवा मानून घे.
नाव काय या? अजय मामा.
नाव काय?
अजय मामाचा.
अजय.
तुम्ही काय
यायला पाहिजे युट्यूबला बरोबर. अधिक अधिक. ए अधिक. सिधू.
कुरगव कुरगव जय देव जय देव. तुझ तुझ नारी पंचांगन मोहल कारी.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमुच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध फुटला आता बांध मनाचा, फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
डायरेक्ट समुद्र. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, गणपती विसर्जन झालेला आमचा. मी आणि माझ्या भाच्या चाललो घरी. आता घरची आरती आणि व्हिडिओला करतो समाप्त. भेटू चतुर्थी विसर्जनला.